ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
जी आहे सोसायटी, आता यापूर्वी आपण ज्या सोसायटीत गेलो होतो तो डोंगराळ भाग होता, हा सकल भाग आहे आणि दोन्ही अपोजिट डायगोनल आहेत. आता इथं खड्डा असून सुद्धा इथेही पाण्याची अडचण आहे, जिथं डोंगर आहे तिथेही पाण्याची अडचण आहे. तुम्ही पाहताय की संपूर्ण भागामध्ये लोकांच्या उत्कट प्रतिक्रिया आहेत आणि पाणी ही जीवनावश्यक बाब आहे. मूलभूत गरजांमध्ये आपण ते गणलं जातं आणि जो कोणी लोकप्रतिनिधी आहे त्यांनी रस्ता, वीज, पाणी ह्या गोष्टी देणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. आणि ते नसेल तर तुम्ही टॅक्स कशाचा गोळा करताय? कारण टॅक्स घेऊन देखील तो पाणी आम्हाला विकत घ्यावं लागतंय, कचरा घेऊन जाण्यासाठी पैसे द्यावे लागतात. मग आम्ही जे देतोय पैसे त्याचं करताय काय? इथं कुठल्या सरकारी इमारती नाही आहेत, इथं कुठलं पार्क नाही आहे की कुठेतरी प्रशासनाचा फार मोठा निधी खर्च होतोय, अशी कुठलीच बाब इथं नाही आहे. हा का कर्मचारी आहेत त्यांचा पगार मात्र नक्की जात असेल, पण ते ग्रामपंचायत असताना सुद्धा आम्ही करत होतो. पण वेगळं काय मिळालं आम्हाला? तर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जाऊन आमच्या हाती काही लागलेलं नाही, फक्त पानं पुसली गेलीत. दोन दोन वर्ष इथं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, विधानसभा लोकसभा होते, तीन तीन टर्म तेच तेच लोक निवडून येतात. परंतु इतका मोठा ऐरणीवरचा प्रश्न, इतका गहन प्रश्न सोडवण्याला आजपर्यंत कोणी पुढे का जात नाही हेही समजत नाही. त्यामुळे एक दृढ निश्चय घेऊन शिवराज्य समूह असेल, आम्ही सर्व सहकारी असू, आम्ही आज लोकांमध्ये जातोय, लोकांना आवाहन करतोय की बाबा रस्ता, कचरा, ड्रेनेज इतर सगळ्या समस्या आपल्याला आहेत, पण या सगळ्या समस्यांमध्ये केंद्रबिंदू आपण पाण्याला मानू आणि जो कोणी आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार असा निश्चय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातोय आणि लोकांच्या उत्कट प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळत आहे.
मी सुनीता कैलास लोहकरे, हरिहरेश्वर पार्क ए विंगमधून बोलते आहे. तर आमच्या दोन्ही सोसायट्यांचं म्हणजे आमचं असंच आहे की नऱ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी तर अजिबात म्हणजे पिण्याचं पाणी अगदी दहा पंधरा मिनटं येतं, कधी कधी तर येतही नाही. आणि पाण्याचे टॅक्स लावलेलेच असतात. कचरा उचलायला आम्ही आमचं म्हणजे मेंटेनन्समधून पैसे जातात आमचे. रस्ता साफ नसतो, रस्त्याला दोन्ही बाजूनी इतकं ते अतिक्रमण झालंय, भाज्यांच्या गाड्या, सगळ्यांच्या गाड्या, की लोकांना स्वतःची गाडी घालवायला पण जागा नसती, म्हणजे इतकं. आणि ड्रेनेज तर सतत वाहत असतं, मग तेच पाणी त्या बोरिंगमध्ये मुरतंय, तेच पाणी आम्ही पितोय. म्हणजे आमच्या आरोग्याशी खेळ सगळाच. म्हणजे आम्ही जे मेंट म्हणजे मेंटेनन्स द्यायचा, परत जो काय आमचा हप्ता असेल तो हप्ता द्यायचा, आणि परत हप्ता हे म्हटले जसे भूपेंद्र भाऊ मोरे म्हटले की हप्ता म्हणजे मेंटेनन्स आपण नाही दिला, काही नाही दिला तरी परत सोसायटीमध्ये वादविवाद होणारच. त्याच्यामुळं असं वाटतं की जो आमचा पाण्याचा प्रश्न आहे तो सुटला तर निदान आमचं टँकरचे पैसे वाचतील, आमचा जो कचरा कॉर्पोरेशनच्या गाडीने नेला तर ते पैसे वाचतील त्याचे, आणि आम्ही आमच्या सोसायटीचा काहीतरी विकास करू, वेगळं काहीतरी आम्ही सोसायटीसाठी चांगलं करू. आणि काय होते, पाण्यासाठी दोन्ही सोसायटींमध्ये वाद होतोय, हे म्हणतात आम्हाला कमी पाणी, हे म्हणतात आम्हाला कमी पाणी, मग ते वाद मिटतील, सगळे एकोप्यात म्हणजे सगळेच कार्यक्रम चांगले होतील, हाच मुद्दा आहे. आणि ह्यांनी जो मांडलाय मुद्दा पाण्याचा, तर जो कोणी आम्हाला पाणी देईल त्यालाच आम्ही मतदान करणार, नाही तर आम्ही मतदान करणारच नाही.
सध्या विषय आहे पाणी.
सुरेखा संकपाळ, हरिहरेश्वर पार्क बी विंगमधून. सध्या विषय आहे पाणी. प्यायचं पाणीच भेटत नाही आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस, कधी कधी आठवडा म्हणलं तरी चालेल, पाणी येतच नाही आम्हाला. आणि आलं तरी पण इतकं खराब पाणी येतं, म्हणजे ती पिण्याची इच्छा पण नाही होत.
तुमचा काय निश्चय आहे मग आता?
आम्हाला पाणी पाहिजे व्यवस्थित, कॉर्पोरेशनचं पाणी पाहिजे व्यवस्थित.
आता विधानसभेची निवडणूक येते आता.
आ- आम्हाला सगळ्या सोयी भेटल्या तर आम्ही मतदान करू, नाही तर नाही करणार.
ठीक आहे.
अ, माझं नाव रोहित भागवत पाटील. अ, मी या सोसायटीतच राहायला आहे, हरिहरेश्वर पार्क बी विंगमध्ये राहतो. आता जवळपास अ, आम्हाला इथे अ, तीन वर्ष झाले आहेत. तर तीन वर्षातून असं आम्हाला आढळलं की अ, पाणी हे अ, नियमित येतच नाही, म्हणजे नाहीच येत पाणी, कधीही येत नाही. आणि तीन वर्षापासून आम्ही जो टॅक्स आहे महानगरपालिकेचा असो किंवा अगोदर ग्रामपंचायत होती त्याचा टॅक्सही आम्ही रेग्युलर पे करतो. पण पाण्याचं पाण्याची समस्या ही खूप अ, मोठी समस्या आहे. आणि आता ॲक्च्युली असं होतं आहे की अ, आम्हाला अ, पाण्यामुळे आमचं लाईट बिल जे आहे ते जवळपास एक लाखाच्या आसपास येतं आहे. तर आम्हाला अ, ते इतकं कठीण झालं आहे की दर महिन्याला मेंटेनन्स जमा करणं आणि सगळं मॅनेज करणं. तर कधीकधी आमच्यावर ही समस्या येते की अ, पैसे आमचे पूर्ण जमा नाही होत. तर ते आम्हाला त्या हा सगळ्यात मोठा प्रश्न हा सगळा पाण्यामुळे आहे. पाण्यामुळे आमचं लाईट बिलही जास्त येतं आणि टँकरचेही पैसे जातात. त्यामुळे हा अ, पाण्याचा जी समस्या आहे हे अ, सु सुटणं फार गरजेचं आहे. त्यामुळे जो कोणी अ, ही समस्या आमची सोडवणार असेल आम्ही त्याला मतदान करू.
भाऊंच्या अभियानाबद्दल काय बोलाल?
अ, अ, मो मोरे साहेबांनी अतिशय अ, उत्कृष्ट पद्धतीने अ, मांडलेलं आहे जे काय आहे आणि एक अ, लोकांमध्ये अ, जे अ, चांगली भावना पसरवत आहेत की तुम्ही ओळखला पाहिजे की तुमचा उमेदवार तुमच्यासाठी काय करतो, हे चांगल्या प्रकारे मांडलं आहे आणि त्यालाच आम्ही अ, आम्ही पुढे साथ देऊ. आणि जे काही पाण्यासाठी जे काही आम्हाला अ, जे काही ते अ, मोरे साहेब प्रयत्न करतील त्याला आम्ही आमच्याकडून शंभर टक्के पाठिंबा देऊ आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.